स्वेरीच्या अवंतिका आसबे यांची टेक्निमॉन्ट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत निवड झाली असून वार्षिक साडेसहा लाखांचे पॅकेज मिळाले आहे. टेक्निमॉन्ट प्रायव्हेट लिमिटेड या बहुराष्ट्रीय कंपनीने घेतलेल्या मुलाखतीत गोपाळपूर, तालुका पंढरपूर येथील स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग या महाविद्यालयाच्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग या विभागातील अवंतिका महेश आसबे यांची कॅम्पस ड्राईव्हमधून निवड करण्यात आली, अशी माहिती संस्थेचे संस्थापक सचिव व अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे यांनी दिली. मुंबई येथील टेक्निमॉन्ट प्रायव्हेट लिमिटेड या बहुराष्ट्रीय कंपनीच्या निवड समितीने घेतलेल्या निवड प्रक्रियेच्या अंतिम फेरीतून स्वेरीच्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागात अंतिम वर्षात शिकत असणाऱ्या अवंतिका महेश आसबे या विद्यार्थिनीची निवड झाली असून वार्षिक साडेसहा लाख इतके पॅकेज मिळाले आहे. डिप्लोमा उत्तीर्ण झाल्यानंतर अवंतिका हिने पुढील शिक्षणासाठी पंढरपूरचे स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग निवडले. अत्यंत कष्टाने शिक्षण घेऊन तिने हे यश मिळवले आहे. विद्यार्थ्यांचे परिश्रम, शिक्षकांचे प्रयत्न आणि स्वेरीतील शैक्षणिक कल्चर यामुळे स्वेरीतील विद्यार्थ्यांना अधिक प्रमाणात नोकरीच्या संधी उपलब्ध होत आहेत आणि त्यातून स्वेरीवर असलेला पालकांचा विश्वास आणखी दृढ होत आहे. स्वेरी अभियांत्रिकीमध्ये विविध राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय कंपन्या प्लेसमेंटसाठी येत असतात आणि कंपनीसाठी पात्र अशा विद्यार्थ्यांची निवड करत असतात. त्यामुळे विविध आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये स्वेरीचे विद्यार्थी आपले उत्तम करिअर घडवत आहेत. या विद्यार्थ्यांना स्वेरीमध्ये विविध प्रकारचे प्रशिक्षण दिले जाते. यामध्ये aptitude, communication skill, advance technical training, mock interview, group discussion, software training या व्यतिरिक्त जागतिक स्तरावर संधी मिळण्यासाठी जापनीज लँग्वेज ट्रेनिंग तसेच जी आर ई, टोफेल या संदर्भात मार्गदर्शन केले जाते. सदर विद्यार्थ्यांना ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभागातील तज्ज्ञ प्राध्यापकांचे व विभागातील प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभले. शिक्षण पूर्ण होण्यापूर्वीच विद्यार्थ्यांना नोकरीची संधी उपलब्ध होत असल्याने विशेषतः पालकवर्गात आनंदाचे वातावरण पसरले आहे. संस्थेचे संस्थापक सचिव प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे, संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब रोंगे, उपाध्यक्ष हनीफ शेख तसेच संस्थेचे विश्वस्त पदाधिकारी, स्वेरी campus incharge doctor M M Pawar, उपप्राचार्य डॉक्टर मीनाक्षी पवार, स्वेरी अंतर्गत असलेल्या इतर महाविद्यालयांचे प्राचार्य, अधिष्ठाता, विभाग प्रमुख, प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांच्यासह पालकांनी कॅम्पस इंटरव्ह्यूमधून निवड झालेल्या अवंतिका आसबे हिचे अभिनंदन केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.